कराडमध्ये पार पडला विनीत कुमार या तरुणाचा जैन संत परंपरेचा दीक्षा समारंभ. आपण सर्वजण काही ना काही मिळवण्याच्या मागे लागलेला आहोत. या जगामध्ये अल्पसंतुष्ट असा व्यक्ती कोणच नाही. आपण संसार आणि आपल्या गृह गृहस्थीमध्येच गुंतलेलो आहोत हे सर्वांना ज्ञात आहे. मात्र कराडमध्ये एक तरुण जैन संत परंपरेची दीक्षा घेऊन या संसाराचा त्याग करणार आहे. त्याचं नाव आहे विनीत कुमार. होय, तुम्ही ऐकताय ते खरंच आहे. विनीत कुमार ईश्वरजी परमार याने वयाच्या अठराव्या वर्षी हा निर्णय घेतलाय. हा दीक्षा समारंभ कराडमध्ये पार पडला. या सोहळ्यासाठी विनीत कुमार ज्यांच्याकडून ही दीक्षा घेणार होते ते आचार्य श्री अजित शेखर महाराजा साहेब हे उपस्थित होते. यावेळी आचार्यांनी सुख कशात आहे ते सांगितले आणि ते मिळवण्यासाठी या संसाराचा त्याग करणाऱ्या विनीतचे कौतुकही केले. आचार्यांचा आशीर्वाद घेऊन विनीत याने जैन धर्म परंपरेची दीक्षा प्राप्त केली. यावेळी त्याच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद दिसत होता. ऐशोआरामात जगणारा विनीत हा पूर्ण विचारांती या मार्गावर निघाला आहे याचा त्याला आनंदच वाटत होता. त्याने स्वतःसाठी जगण्यापेक्षा इतरांशी जगण्यामध्येच आनंद आहे असं या दीक्षेनंतर सांगितलं.
છલકે છે કરુણાની ધારા ગુરુ નયનમાં, અમૃતનો સાગરિયો વહેતો ગુરુ વચનમાં. લથડતો વાખડતો હું તો ભમતો તો ભવવનમાં, ઝાલ્યો રે હાથ તમે લઈ લો હવે શરણમાં. મન સંયમ રંગ સજાવે આતમ ઘરમાં, ને વીરતીનું વરદાન ચહે છે કર્મા. મન મંદિરે વાગી ગુંજ સાધનાની, છાયો રે વૈરાગ હવે તન મનમાં. મન.